बापाने ठेवलेल्या बाईचे तीन पोरं.
हसू नका, हसू नका. माझ्या बापाला पूर्वी तमाशाचा लय नाद होता.
बापरे. हो हो हो,
तमाशा त्यांच्या एका बाईशी लफडं झालं.
लफडं झालं.
त्या लफड्यातून तिघं बाहेर निघाले.
बाहेर कसे निघाले?
हा म्हणजे तिघं आले, जन्माला आले. आता गावचे लोक वडिलांना सांगायला लागले, बाबा तुम्ही लग्न करा.
जन्माला. हा हा
शेवटी आमच्या वडिलांनी लग्न केलं बाई, आणि लग्नाच्या बायकोला पाठीमागून मी एकटा झालो बाई.
हा, हे एकटे झाले का? हो हो, मागून म्हणजे नंतर झाले ते,
हा मागून मागून झाला, मागून. पहिले आम्ही आणि मग हा मागून झाला.
तुमच्या नंतर.
मी मागून झालो, पुढून का माझ्या आईचं बायपास झालं होतं काय?
आता आमच्याबद्दल काय सांग,
त्या आईला बावलट कुठला. अरे गाढवा, तसं नाही रे, मागोर म्हणजे माझ्या वडिलांनी लग्न केलं, लग्नाच्या बायकोला मी झालोय.
मागून झालं ना, पण आमच्या अगोदर थोडंच आहे.
हा तुमच्या मागून या बाई.
हा, मागून. हा, या.
बोला
लांबून बोला.
अरे उठा लो जमीन से रुमाल, कहीं दाग ना लग जाए. अरे उठा लो जमीन से रुमाल, कहीं दाग ना लग जाए. अरे छुपा ले अपने हुस्न को, कहीं नारायणगांव में आग ना लग जाए. बाई एक बोलू का?
बोला ना.
कळतंय मला तू गुलाबाची कळी आहे, कळतंय मला तू गुलाबाची कळी आहे, मोहरलेल्या आंब्याची डाळी आहे.
बर,
पण बाई एक बोलू, तू सुद्धा कुठेतरी थोडीशी काळी आहेस.
बोला. आहो ओ पाहुणं, इकडे या बरं, मला जरा तपासून बघा बरं, मी कुठं थोडीशी काळी आहे ते.
तपासायचं. हसन भाई, हँड ग्लोव्ह घेऊन या.
अ, हॅड हॅड
तपासायचं.
साबण घेऊन या.
ओ, साबण कशाला? काय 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 कुठं काळी आहे?
मी म्हशीचा डॉक्टर आहे.
त्यांना विचार, म्हशीचा डॉक्टर त्यांना विचार.
कुठेतरी काळी आहे.
बोला.
आता वरून तर काही दिसत नाही, पण आतमध्ये कोण घुसत आहे?
हा मग आतमध्ये कोण घुसन?
त्या ह्याच्या बावळा तू कुठं काळी समजलास रे?
मूर्ख कुठले, कुशाल काही म्हणता.
अरे बावळटा, बाई दिसायला सुंदर आहे, गोरी गोमटी देखणी दावणी सकल गुण संपन्न आहे, पण आमच्या महाराष्ट्राची संस्कृती काय म्हणते? अरे बाईने कमी कमी डोक्यावर पदर घ्यावा, लाजून शरमून बाजूला उभा राहावं, पण आपली महाराष्ट्राची संस्कृती पुढे चालली रे. म्हणून म्हटलं बाई कुठेतरी चुकलेली आहे, कुठेतरी थोडी काळी आहे.
म्हणजे वागण्यात काळी आहे असं.
हा,
अहो आता तुम्ही कसं वागलं पाहिजे? वर आंबाड्याचा
ऑर्गन मास्टर ढाले, स्टेजच्या मागे या.
हा
याचं कारण काय?
वर पाहिजे आंबाड्याचा गुचुडा,
हा
बरोबर.
नऊवारी लुगड,
नऊवारी लुगड,
लुगडं.
बाकीचं उघड.
काय उघड? तोंड उघड असं म्हणा.
बाई आम्ही जे बोलतो तसं काही गैरसमज करू नका.
नाही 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 नाही, समान.
परश्री माते समान, परश्री माते समान, परक्याचे धन गहू मासा समान. जरी परश्री आली आमच्या समोरून, तिचे फक्त धरावे दोन्ही.
ओ काय धरता, काय धरता, काय धरता?
खाली धरा चरण, तुम्ही अशा धराल चरण तर आम्हाला येईन मरण.
चरण चरण.
अरे बाबा, बोलणाराचा बोल, लिहिणाराचा पेन, चालणाराचा पाऊल थोडा घसरतो. आता वय झालं, चरण स्पष्ट दिसत नाही.
वर बरे दिसते, वर ठोकळ आहे का?
मग
डोक्याला काही रोग येतो का जास्त?
तसं नाही रे, आता बाईला राग आला असेल.
मला लय राग आला, तुम्ही काय काय?
काय रागायचं कारण आहे? तुम्हाला दोन डोळे, आम्हाला दोन डोळे.
बरोबर.
तुम्हाला दोन हात, आम्हाला दोन हात.
आहे, आहे.
तुम्हाला दोन पाय, आम्हाला दोन पाय.
दोन पाय.
जसे तुम्हाला ते दोन आहे, थोडे थोडे आम्हाला बी आहेच की.
काय?
हा? एवढे बा तुमचे थोडे आधुनिक पद्धतीचे, आमचे थोडे ग्रामीण पद्धतीचे.
हो, काय बोलतात हे?
बरोबर आहे, स्टाईल मध्ये फरक आहे ना त्यांचं काय.
असं आहे का? वा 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 वा.
तसं काय गैरसमज करू नका हो बाई.
बर, बर, बर.
मी एक बोलू का?
बोला, बोला.
अरे, चांदनी चौक का फवारा ना होता, चांदनी चौक का फवारा ना होता, गेट ऑफ इंडिया का नजारा ना होता, अगर फैशन ने इन लड़कियों को बिगाड़ा ना होता तो सही में आज आसाराम बापू जेल में भी ना होता.
वा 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 वा. या खुदा, या खुदा, सूखे हुए पेड़ को जरा पानी तो दे दो. या खुदा, सूखे हुए पेड़ को जरा पानी तो दे दो. ये वक्त से पहले बूढ़े हो गए हैं, इन्हें थोड़ी जवानी तो दे दो.
अरे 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 अरे, आपा बुडा बुडा काही ते हो बुडा.
साला, मैं अगर बूढ़ा हो गया भाई, अरे हम बूढ़े हो गए उस बात का हमें गम नहीं, हम बूढ़े हो गए उस बात का हमें गम नहीं. अरे लौंडिया, आज भी हमें एक बार थोड़ा आजमा के तो देख, अरे हम भी कोई सलमान खान से कम नहीं.
वा सलमान खान.
अहो आप्पा, ते शेरगे नाही.
हॅलो.
आपा, अरे गुल गई गई गुलशन गई गई होठों की लाली.
अरे
गुल गई गई गुलशन गई गई होठों की लाली, छोड़ दे इसका पीछे, ये है बाल बच्चे वाली.
जान देना फिर. अरे बाल बच्चे वाले भी अच्छी लगती है.
क्या बाल बच्चे वाली? अरे चूल्हे को लकड़ी जलती है कच्ची अप्पा, चूल्हे को लकड़ी जलती है कच्ची, नहीं मिली लड़की तो बच्चे वाली भी अच्छी है.
या ऐसा बावला तुझ्या.
याला बच्चे वाली भी चलती है. अरे नारी की निंदा मत कर भाई, नारी की निंदा मत कर भाई, नार है नर की खान, उस खानी में पैदा हुए रामकृष्ण हनुमान. कशाला एकत्र?
हे ग वेडी, आज तू माझ्या मनात अशी ठसली. पहा, आजचं तिथं बघ ना, काय दिसते पोरगी. अरे आज ती माझ्या मनात अशी ठसली.
कशी ऊसाच्या शेतात म्हैस.
मी काय म्हशीवर प्रयोग करतोय का? यायचा बावला तुझ्या.
ग तू पटली मला पोरी,
ए,
तू पटली मला पोरी, लागलं की बंफर. तू पटली मला पोरी,
का लागला लकी बंफर. तुझ्या गोऱ्या अंगाला साजला जणू पिवळा झंपर.
या गोऱ्या अंगाला साजला तुझ्या पिवळा झंपर, गोऱ्या अंगाला साजला तुझ्या पिवळा झंपर.
तुझ्या मनात मन माझं असं गुंतून बसलंय ग. निळ्यानं भातला चंद्र, तारांगणीत हसलं. निळ्यानं भातला चंद्र, तारांगणीत हसलं ग. अगं लुटू लुटू चाले तुझी नाजूक कंबर. अगं लुटू लुटू चाले तुझी नाजूक कंबर. गोऱ्या अंगाला साजला तुझ्या पिवळा झंपर. गोऱ्या अंगाला साजला तुझा पिवळा झंपर.
धन्यवाद, धन्यवाद रसिको, धन्यवाद.